नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Shreenath Vlogs. तर आज आम्ही निघालो आहोत खोपोली येथील गगनगिरी महाराजांच्या मठाच्या इथे. तर आता सध्या आम्ही पोहोचलो आहोत यशवंतराव चव्हाण महामार्ग, म्हणजेच मुंबई पुणे एक्सप्रेसवे. या रोडवरती बाईक आणि रिक्षा यांना अलाउड नाही आहे. भरपूर पाऊस असल्या कारणाने आम्ही गाडीने जायचं ठरवले. मुंबई पुणे एक्सप्रेसवेने जाताना हा एक लेफ्ट कट जातो खालापूर टोल नाक्याच्या आधी. शेडुंग म्हणून हा एक लेफ्ट आहे जो खोपोलीमध्ये जाण्यासाठी एक्झिट असते. या रोडने एक्झिट घेतल्यानंतर परत पुढे गेल्यानंतर तुम्हाला एक टोल लागतो. तो टोल क्रॉस करून सरळ मग थेट खोपोली येथील गगनगिरी महाराजांच्या आश्रमाच्या इथे आपण पोहोचतो. जर तुम्हाला ट्रेननी यायचं असेल तर ट्रेननी तुम्ही खोपोली स्टेशनला उतरलात की स्टेशनपासून एक किलोमीटरच्या अंतरावरती महाराजांचा आश्रम आहे. स्टेशनवरून तुम्हाला शेअरिंग रिक्षा पण मिळते, 20 रुपये शेअरिंग असते, त्यांनी तुम्ही येऊ शकता डिरेक्टली गगनगिरी महाराजांच्या आश्रमाच्या इथे. गगनगिरी महाराजांचा आश्रम सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 8 वाजेपर्यंत ओपन असतं. ह्या वेळामध्ये तुम्ही केव्हाही येऊ शकता. सध्या खोपोली नगर परिषदमध्ये आपली एंट्री झाली आहे, तर खोपोली नगर परिषदमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पावसाळ्यामध्ये खूप सुंदर दृश्य दिसतंय. तर आता आम्ही मंदिराच्या इथे पोहोचलो आहोत. भरपूर पाऊस असल्यामुळे व्यवस्थित काही कॅप्चर करता आलं नाही आहे. त्यातल्या त्यात जे काही जमलंय ते मी व्यवस्थित केलंय. तर हा मंदिराच्या आतमधला एंट्री आहे. इथून आतमध्ये गेल्यानंतर समोरच तुम्हाला गगनगिरी महाराजांचा एक झोपाळ्यावरती गगनगिरी महाराजांचा फोटो आहे, अतिशय सुंदर असा आहे. आणि हा तिकडचा आतला गाभारा आहे, पॅसेज आहे. इथे भाविक बसले आहेत, काही जण दर्शनासाठी पुढे पुढे जात आहेत. महाराजांबद्दल सांगायचं म्हटलं तर श्री gagangiri maharaj यांचा जन्म महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील पाटण येथील मंडुरे नावाच्या गावात श्रीपाद पाटणकर म्हणून झाला. पाटणकर कुटुंब हे एक शाही घराणे आणि ते चालुक्य घराण्याचे थेट वंशज आहेत, ज्यांनी एकेकाळी दक्षिण आणि मध्यम भारतात राज्य केले होते. वयाच्या 7व्या वर्षी ते घर सोडून 32 शिराळे येथे नाथ संप्रदायाच्या मठात गेले. gagangiri maharaj हे बालप्रिय होते आणि त्यांनी लहान वयातच अनेक शास्त्र, योग आणि विविध तंत्रांमध्ये प्रभुत्व मिळवले होते. त्यानंतर स्वामीजींनी संपूर्ण भारतभर एकट्याने पायी फिरण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार त्यांचा प्रवास सुरू झाला. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंची आराधना करण्यासाठी आषाढ महिन्यातील पौर्णिमा मुंबईतील बिर्ला क्रीडा केंद्रात मोठ्या प्रमाणावर साजरी केली जाते. महाराजांनी अनेक वर्ष व्यसनमुक्तीसाठी सामान्य जनमानसात प्रबोधन व मार्गदर्शन केले. निसर्गाबद्दल अत्यंत प्रेम असलेले महाराज नेहमी निसर्ग संवर्धन व संगोपनाचा उपदेश देत असत. या स्वतः वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन आदी उपक्रम स्वतः भक्तांपुढे निसर्ग संवर्धनासाठी आदर्श घालून देत. महाराजांनी शिकवण नेहमीच हे सांगत की मानवाचे निसर्गाचा आदर राखून त्यांच्याशी समतोल साधत जीवन जगले पाहिजे. जगा आणि जगू द्या हा संदेश महाराजांनी कायम प्रसारित केला. आश्रमाच्या आजूबाजूचा परिसर बघा किती सुंदर दिसतोय ते, आणि त्यामध्ये पाऊस, सोने पे सुहागा. इतकं सुंदर असं दृश्य आहे की ते डोळ्यांना असं वाटतं की बघतच राहावं. आणि हे रिअल मध्ये आहे की फोटोमध्ये बघतोय असं काही कळतच नव्हतं. लांब डोंगर होते, डोंगरांवरनं येणारे झरे, धबधबे अतिशय इतकं सुंदर वाटत होतं की बघतच राहावं असं वाटत होतं. आणि इथे भाविकांची दर्शनासाठी लाईन आहे. पावसामध्ये भिजत सगळेजण उभे राहिलेत लाईनीमध्ये. आणि मला इथे एक दिसले की इथे येणाऱ्या भाविकांसाठी इथे मोफत उपचार उपलब्ध आहेत. आणि ही बघा मंदिराला लागूनच ही नदी आहे. पाण्याचा फ्लो बघा किती जोरात आहे. आणि ह्या नदीच्या वरनच असा ब्रिज आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी. समोर डोंगरातनं जे निघणारे धबधबे आहेत तुम्हाला दिसतायत की नाही माहिती नाही, पण नीट जर बघितलं तर तुम्हाला दिसत.
महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला हे 20 रुपयाचं कुपन घ्यावं लागेल. हे कुपन घेतल्यानंतर आतमध्ये गेल्यावरती तुम्हाला महाप्रसादाचा लाभ मिळेल.
दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही महाप्रसादासाठी गेलो. महाप्रसादाच्या लाईनीत उभे असताना हा जो समोर तुम्हाला पॅसेज दिसतोय जिथे श्रेष्ठ आमची खेळते, इथे सगळ्यांना जेवायला बसण्यासाठी जागा आहे. हे बघा, हे अशा प्रकारे सगळेजण जेवायला बसतात महाप्रसाद घेऊन. आणि हा एवढा पूर्ण पॅसेज भाविकांनी भक्तांनी भरलेला असतो महाप्रसादाचा. आणि महाप्रसादामध्ये आम्हाला हे होतं भात, डाळ आणि 2 भाज्या. महाप्रसाद खूप टेस्टी होता. आणि सगळ्यात भारी जर मला इथे कोणती जर गोष्ट वाटली असेल तर तुम्ही जेवलेलं ताट हे तुम्ही स्वतः धुवायचं आहे ना, भारी गोष्ट. या आश्रमामध्ये तुम्हाला महाराजांच्या दर्शनासोबत डिसिप्लिन कसं फॉलो करायचं आहे हे सुद्धा कळेल. पावसाचा जोर इतका वाढला होता की आम्ही निर्णय घेतला की आता इथून लवकरात लवकर निघलं पाहिजे, कारण की तुम्ही समोर बघू शकता रोडवरती किती पाणी भरलं आहे ते. अजून थोडा वेळ जर आम्ही इथे थांबलो असतो तर गाडी काढणं आम्हाला पॉसिबल झालं नसतं, कारण पाण्याचा प्रवाह वाढत चालला होता आणि पावसाचा जोर सुद्धा वाढत चालला होता. सो होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. जर तुम्हाला पण खोपोली येथील गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये यायचं असेल तर तुम्हाला मी संपूर्ण डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि नक्कीच gagangiri maharaj यांच्या मठाला, आश्रमाला तुम्ही भेट द्या आणि जर पॉसिबल झालं तर महाप्रसादाचा सुद्धा लाभ घ्या. आणि अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.